आईलाही सुटका नाही, तू तर गोरी गोरी, जपून जा गं पोरी, पोरी, जपून जा गं पोरी. नाही आता तरणी ताठी, परवा परवा सरली साठी. नाही आता तरणी ताठी, परवा परवा सरली साठी. निघेल दारी ती माथारी, निघेल दारी ती माथारी, तू तर केवळ कोरी, जपून जा गं पोरी, पोरी, जपून जा गं पोरी. लेक जरी ना तू धनिकाची, पेटी शिलाची तू गरिबाची. लेक जरी ना तू धनिकाची, पेटी शिलाची तू गरिबाची. लावून चाबी तू राखावी, लावून चाबी तू राखावी, तुझ्या कुळाची चोरी, जपून जा गं पोरी, पोरी, जपून जा गं पोरी. वामनवाणी फसवा प्राणी, वामनवाणी फसवा प्राणी, करी शिलाचे पाणी पाणी. वामनवाणी फसवा प्राणी, करी शिलाचे पाणी पाणी. फसवी ज्वानी कैक ठिकाणी, फसवी ज्वानी कैक ठिकाणी, फसवी पोरी सोरी, जपून जा गं पोरी, पोरी, जपून जा गं पोरी. इथे दिलाची आणि शिलाची, इथे दिलाची आणि शिलाची, अचूक होते चोरी, पोरी, जपून जा गं पोरी, पोरी, जपून जा गं पोरी.